शेख सरांनी प्रेमाचा माहोल केला आणि त्याच आशयाची एक रचना आपल्यासमोर सादर करतो. तत्पूर्वी दोन ओळी की की वास्तवावर आजवर मी बरेच लिहिले आहे, की वास्तवावर आज मी बरेच लिहिले आहे, कल्पनेने तरी माझा पिच्छा सोडला नाही, कल्पनेने तरी माझा पिच्छा सोडला नाही.
वा वा.
आणि अशीच कल्पना केलेली रचना, रचनेचं शीर्षक आहे तू चांदणी. तू नभाची ग चांदणी मी नभातील तारा, तू नभाची ग चांदणी मी नभातील तारा, मग संपू दे दुरी सखे जवळ ये जरा, ही संपू दे दुरी सखे जवळ ये जरा. तू नभाची ग चांदणी मी नभातील तारा, तू नभाची ग चांदणी मी नभातील तारा, मग संपू दे दुरी सखे जवळ ये जरा, संपू दे दुरी सखे जवळ ये जरा. धुंद माळ राणी मन हे गात गाणी, धुंद माळ राणी मन हे गात गाणी, तूच माझा प्राण प्रिय तूच जिंदगानी, तूच माझा प्राण प्रिय तूच जिंदगानी. जीवनात बरसू दे ना आता अमृताच्या धारा, जीवनात बरसू दे ना आता अमृताच्या धारा, मग संपू दे दुरी सखे जवळ ये जरा, संपू दे दुरी सखे जवळ ये जरा. मनाला मनाने अशी साध द्यावी, मनाला मनाने अशी साध द्यावी, तुझी माझी प्रीत ही अजूनही फुलावी, तुझी माझी प्रीत ही अजूनही फुलावी. बेधुंद वाहतोय राणी खट्याळ हा वारा, बेधुंद वाहतोय राणी खट्याळ हा वारा, मग संपू दे दुरी सखे जवळ ये जरा, संपू दे दुरी सखे जवळ ये जरा. तुझी माझी अजूनी कुठे मौज झाली, तुझी माझी अजूनी कुठे मौज झाली, तुला पाहुनी ही रात ही नहाली, तुला पाहुनी ही रात ही नहाली. वादळांशी लढून मज मिळाला किनारा, वादळांशी लढून मज मिळाला किनारा, मग संपू दे दुरी सखे जवळ ये जरा, संपू दे दुरी सखे जवळ ये जरा. आणि शेवट, जाती पाती धर्माला आता दूर ठेवू, जाती पाती धर्माला आता दूर ठेवू, समतेचा एकतेचा संदेश देऊ, समतेचा एकतेचा संदेश देऊ. खूप सोसला मी तुझ्यासाठी जगाचा या मारा, खूप सोसला मी तुझ्यासाठी जगाचा या मारा, मग संपू दे दुरी सखे जवळ ये जरा, संपू दे दुरी सखे जवळ ये जरा, संपू दे दुरी सखे जवळ ये जरा. धन्यवाद.
खूप सुंदर संदेश या ठिकाणी.